आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आंब्याला फळांचा राजा का म्हणतात आणि आंबा आमरस प्युअर असा खाल्ल्याने आपल्याला आपल्या आरोग्याला आरोग्यदायी काय काय फायदे होतात. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण असा पहा. आणि आता भरपूर असे बाजारात आंबे आलेले आहेत, तर भरपूर असा आंबा खा. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे शनिवार आणि शुभ शनिवार, शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळी सकाळी मी इथं घातलेलं आहे अंगण सारवायला. तर मला हे छोटंसं अंगण सारवायला खूप आवडतं आणि शेणाने अंगण सारवलं आणि आपण दिवसभर त्यावर बिनचप्पलचं वावरलो ना तर खूप असं पॉझिटिव्ह आपल्या शरीरामध्ये ऊर्जा तयार होते. तर हे तर सर्वांना माहीतच असन. तर त्यासाठी आम्ही एवढं अंगण ठेवलेलं आहे हे सारवायला आणि भरपूर असं शेण असतं खेडेगावामध्ये, त्यामुळं सारवायला काहीही. तर ज्योती सारवत असते, पण आता ज्योती गेलेली आहे सुट्टीला, तर म्हटलं चला आपण सारवा अंगण आज. तर छान असं अंगण सारवले. तर मैत्रिणींनो, गाईच्या शेणामध्ये एक वेगळीच अशी ऊर्जा असते आणि आपण अनुभवलेलं आहे, जेव्हा जुन्या लोकांचे शेणामातीचे घरं राहायचे तर ते किती थंडगार असे होते आणि थंडीच्या दिवसामध्ये त्या घरांना खूप ऊब यायची आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ते घरं एकदम थंडगार असे असत. तर शेणामातीच्या घरामध्ये प्राकृतिक असं एक जीवन होतं. तर भाऊ आलेला होता इथं, तर थोडंसं बोलला माझ्याबरोबर आणि नंतर पुन्हा मी सारवण घेतलं. तर ज्योतीचे काका आहेत हे. आणि चला तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात.
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विषधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्. ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
तर शनिवारचा आमच्या गावचा बाजार असतो आणि खूप असे ताज्या ताज्या भाज्या बाजारामध्ये येत असतात, कारण आमच्या इकडं शेतामध्ये खूप भाज्या लाव लावतात लोक, तर खूप ताज्या भाज्या येतात. तर श्यामनी सर्व काही आणलेलं होतं, बीट, आलं, कोथिंबीर सर्व काही आणलेलं होतं आणि खूप भारी असा बाजार श्यामनी केलेला होता आज. तर आम्ही दोघंच मायलेकरं आहोत, पण तरीही सर्व भाज्या व्यवस्थित अशा आपल्याला लागतातच. आणि आंबे पण आणलेले आहेत भरपूर असे. तर आम्हाला दोघांनाही आमरस खूप आवडतो, आमच्या सर्वच कुटुंबाला आमरस खूप आवडतो. आम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर असा मनसोक्त आमरस खात असतो, आंबे खात असतो. तर मैत्रिणींनो, चला आजचा दिवसभराचं रुटीन मी तुम्हाला दाखवते.
तर आठवड्याचा बाजार असल्यावर आपण मुलांसाठी खाऊ आणत असतो, ताज्या ताज्या भाज्या आणत असतो. तर ह्या सगळ्या निवडून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवल्या ना तर आठवडाभर छान अशा भाज्या राहतात. तर मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत आमरस. तर हा आमरस कशा पद्धतीने करायचा आणि कशा पद्धतीने खावा आणि याचे आरोग्यासाठी काय काय फायदे आहेत, तर हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एप्रिल मे महिन्यापासून आंबा बाजारात यायला सुरुवात होते आणि जून जुलैपर्यंत आंब्याचं सीझन संपतही येतं किंवा त्यामध्ये अळ्या व्हायला सुरुवात होत असते. तर मैत्रिणींनो, या पिकलेल्या आंब्यामध्ये ए आणि सी जीवनसत्व असतात आणि भरपूर असं अँटीऑक्सिडेंट असतं, त्यामुळं आपल्या शरीरातील रक्तदाब नियंत्रण ठेवण्यास हे आपल्याला मदत करत असतं. तर त्यासाठी आपण एकदम प्युअर असा रस करायचा आहे. तर आंब्याला फळांचा राजा का म्हणतात? तर विटामिन एमुळं त्वचेचं आरोग्य चांगलं राहतं, विटामिन सीमुळं त्वचा एकदम चमकदार होते आणि कर्करोगाचा धोकाही आमरस खाल्ल्याने टळतो. तर या दोन महिन्यामध्ये भरपूर असा आमरस खा, भरपूर असे आंबे खा. तर तर आंब्याच्या रसामध्ये एक फायबरचा उत्तम असा स्रोत आहे, त्यामुळं रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पचनक्रियाही सुधारते. तर हा आमरस अशा पद्धतीने आपण करून खायचा आहे. तर या आमरस हा आमरस एकदम प्युअर असा आहे, यामध्ये मी साखर, दूध, विलायची काहीही घातलेलं नाही. तर हा आमरस आपण जेव्हा खातो ना तर तो पचनालाही एकदम सोपा असा असतो आणि त्यामधून आपल्याला भरपूर असे फायदे होत असतात. तर अशाच पद्धतीने हा आमरस करून आपल्याला खायचा आहे. आपल्याला खायच्या अगोदर हा आमरस दहा मिनटं करायचा आहे आणि दहाच मिनटं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. जास्त वेळ आमरस फ्रीजमध्ये ठेवू नका, तर त्यातले जे जीवनसत्व आहे ते कमी होतात. आणि काही काही वेळा काय होतं, आपण जास्त आमरस असला तर आपण तो फ्रीजमध्ये ठेवतो आणि सकाळी दुपारी असा शिळा आमरस आपण खातो किंवा पितो, तर तो आरोग्यासाठी खूप असा धोकेदायक आहे. तर असं काही करू नका. तर अशा पद्धतीने हा ताजा ताजा आमरस खा, हा आरोग्यासाठी एकदम उत्तम असा आहे. निसर्गाने आपल्याला फळांच्या रूपामध्ये अमृत दिलेलं आहे आणि हे अमृत आपण कसं सेवन करायचं हे आपण आपण ठरवायचं आहे. तर आता मी आमरस करून ठेवला आहे आणि दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तोपर्यंत मी करणार आहे इथं आता गवारीची भाजी आणि दुसरी ही सुकी भाजी. तर दोन भाज्या आमरसाबरोबर आपण करून घेऊया झटपट.
आमरसाबरोबर आपण खारवड्याही तळणार आहोत. तर खारवड्या आमरसाबरोबर खूप छान अशा लागतात बरं का. तर ती रेसिपी ही नक्की आपल्या चॅनलवर जाऊन पहा. तर कुंकू टिकली किचन या चॅनलवर मी खारवड्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. आणि आता पावसाळा सुरू झाला आहे तर वाळणार पण नाही, तर पुढच्या वर्षी नक्की करून पहा उन्हाळा सुरू झाल्यावर. आणि भरपूर असे पदार्थ उन्हाळी वाळवणाचे मी आपल्या किच कुंकू टिकली किचन या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर नक्की जाऊन पहा. खूप सोप्या पद्धतीने आम्ही रेसिपी टाकत असतो किंवा वाळवणाच्या पदार्थाचं डिटेल अशी माहिती देत असतो. तर आपल्या किचनला नक्की फॉलो करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या.
तर गवारीच्या शेंगाची भाजी करून घेतली आणि वाटाण्याची भाजी करून घेतली. आता पोळ्या करते मी. तर वातावरण एकदम दमट असं तयार झालेलं आहे, बाहेर खूप ऊन पडले, तर पावसाचा पण अंदाज वाटतोय.
तर आज आहे ना वातावरण खूप असं दमट आहे, भरपूर असं ऊन पण पडलंय आणि एकदम असं दमट वातावरण आहे. तर आता पावसाला पण सुरुवात झालेली आहे आणि मान्सून पण जवळजवळ आलेलाच आहे. तर यंदाच्या वर्षी पावसाला लवकर सुरुवात झाली, कारण मे महिन्यामध्ये खूप असं तापमान असल्यामुळं पाऊसही लवकर सुरू झालेला आहे. तर रात्री सात साडेसातला भरपूर असा पाऊस आमच्या भागामध्ये झालाय. वादळी वारा वाऱ्याबरोबर विजांचा कडकडाट, काही ठिकाणी झाडंही पडलेले आहेत.
पाऊस यायला पण सुरुवात झाली आता.
तर तुम्हाला दाखवते, पाऊस खूप असा भयंकर होता आणि विजांचा कडकडाट तर खूपच असा भयंकर होता. दोन ठिकाणी वीज भरपूर अशी कडाडलेली आहे.
पाऊस यायला पण सुरुवात झाली आता.
रात्री खूप असा जोरदार पाऊस झाल्यामुळं सगळा बट्ट्याबोळ झाला आपल्या सारवणाचा. तर काल सारून घेतलेलं सगळं वाहून गेलंय.